तर मंडळी बघा, मस्त पाऊस पडतोय साखरप्यामध्ये. जवळजवळ अर्धा तास पाऊण तास झाला तरी पाऊस पडतोय. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो maaz kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आमची नदी पूर्ण सुकली, पावसात भरेल. तर मंडळी, आजचा विषय काय आहे, तर आज आहे साखरपुडा आणि साखरपुडा म्हटल्यावर पाऊस आला आहे. बघा, साखरपुड्यासाठी पाऊस आला आहे, सगळी वाट लावून टाकले. तर मंडळी, आज आहे साखरपुडा. तर माझ्या मावशीच्या मुलाचा साखरपुडा आहे आणि मुलगी माझ्या गावातली आहे, म्हणजे साखरप्या गावातली आहे, म्हणजेच माझा मित्र शुभम भाटकर तिची बहीण. तर आणि इथं जोरदार पाऊस पडतोय आणि आता मी चाललो आहे साखरपुड्याला, तुम्हाला दाखवतो. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला खूप मजा येणार आहे. आणि चलो तर मंडळी, आता आपण येऊन पोचलोय एक मंडपात आणि
परत झालं सुरुवातीला.
माझ्याबरोबर आहे सिद्धू
आणि मंडपात पाऊस पडत आहे जोरात एकदम.
आणि इथे पाऊस पडतोय जोरात. आता थांबलाय पाऊस.
जणू इंद्रदेव झालेला आहे.
हे बघा, हे बाजूचा स्टेज इथे आता खालीच केलंय कारण पाऊस पडत होता आणि सर्व आतमध्ये घेतलंय अंगणामध्ये.
फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य अभि वृद्ध्यर्थम सकल पीडा परिहारार्थम मनकामना सिद्ध्यर्थम इच्छितफल प्राप्त्यर्थम. एक मिनिट तुम्ही म्हणायचं. मम भगिन्यायाम युवांगभूतेन साखरपुडाख्यम महागणपती वरुण पूजनंच करते. नाव काय तुझं? या करिणे हा विवाह निश्चित करिष्यमाणान च तदंग महागणपती वरुण पूजनं करते. तुमचं नाव काय? प्रदीप. मुलाचं नाव काय? गोविंद. समर्पयामी. वहिनी, तुम्ही इथे हळद कुंकू, तुम्ही तिथे पैशाची हळद कुंकू लावा. हळद कुंकुमणी सौभाग्य समर्पयामी. महागणपती नमो नमः. दूर्वांकुरं च समर्पयामी.
कुठे?
सिद्धिसिद्धिकर्म महागणपती पुष्पार्थे दक्षिणाम. साडी नेसून या.
काय माहिती
कल्पना आता आली, कल्पना आता आली.
हा?
नाही, तिकडे पांडवनगर.
ते कागद बाजूला कर तू.
बोला काय मुलं काय जेवण आहे? मी तर आता काय कसं सांगू? हाय. <laughs> ही मोसमी आमची. रुद्र. मी काय सांगू शकत नाही.
एक एक फळ घाला आणि जरा काही घाला, मग घाला तांदूळ घ्या.
आतमध्ये जावा घरात जरा साईड.
फोटो
यांना द्या, आता ह्यांना द्या.
मग पूजा
ही ओटी भरतात.
नेहा नेहा
10 सुट्टी आहे, 10 सुट्टी होती म्हणून मी विचारला उघड.
स्वप्नील इकडे बघ.
नेहा इथे बस.
हा
फोटो येत नाही, फोटो येत नाही.
कर फोटो नाही, व्हिडिओ करतोय. अरे इथे व्हिडिओच करायचा आहे.
इकडे बघा. ताट
हात बोट बघ.
इकडे बघ. मला वाटलं ते हे फोटो आहे.
विचारलं लागतं आम्हाला. माझ्याकडे सुट्टी आहे, माझ्याकडे मी सुट्टीच देणार होतो, पण विचारला उघड आहे का.
फोटो काढला.
घाल आता आता ना.
हा घाला, अंगठी घाला.
अरे स्वप्नील
इथे थांब आधी पूजा.
हा हा चालेल ना, त्याला काय, उभं राहून घातलं सगळ्यांना दिसेल ना.
फोटोसाठी आपण खाली घेऊया, नंतर परत वरती चालेल का?
उभं राहून घालताय ना,
हा मग राहणार चालू घाला बघू. तुम्हाला जसं वागे वाटतंय मग चालेल, चला तुम्हाला काय
त्या तोपर्यंत हे घाला. जवळ असं पोरं हे करून
इकडे बघ.
आता तुम्ही घाला अंगठी. घाला ना, तुम्ही अंगठी घाला.
घाल.
उजव्या उजव्या
उजव्या.
हा तुम्ही घाला आता, तुम्ही घाला.
हात नाही ना, खाली पकड.
हा खाली सांडेल ते सगळी, खाली बसून घ्या. हो 2 मिनिटं इथे पाया पडून तिकडे येतो ना पाया पडा. 2 मिनिटं, 2 मिनिटं त्यांचं होऊ दे आहे.
पेढा घे रे हा तो दे तिला आणि भरवताना पेढा घे. फोटो काढ. तो तिला खाऊ दे, तो तिला खायला दे आणि फोटो काढताना पेढा घे. हिचा फोटो कसा काढणार?
अगोदर साखर होऊ दे, नंतर पेढा.
तो पण तिला भरव.
पहिला साखर म्हणजे साखर, साखरपुडा आहे तो, पेढा नंतरचा आहे.
इकडे बघा.
ते साखरेचं होऊ दे तुमचं काम.
हा आता पेढा घे ना, म्हणजे फोटो मध्ये तर दिसेल.
साखर भरवलीत का तिला?
बरोबर.
हा हे घ्या.
अरे दोघांनी एकमेकाकडे बोलत बोलत राहा जरा, काहीतरी बोला. अरे बोला एकमेकांनी.
हे आतमध्ये रा.
ए काय करताय? अरे बोल, तिकडे बघ, तिकडे बघ, बघ जरा काय ते काय.
अरे बोल. अरे तिच्याकडे
अरे काय करतोय कधी
हो, ते लाईट नव्हती ना, मग तसा ठेवून मी आलो इकडे, म्हणजे इकडे जायचं होता म्हणून.
स्वप्नील वरना हात खांद्यावरती फक्त
ठीक आहे.
खांद्यावरती हात ठेव ना.
हलका हात ठेव, काय प्रॉब्लेम नाही. येऊ दे वरती, ठेव वरती. हा बस.
अरे ठेव.
हा दे ना सुरी दादा, सुरी दे.
हे काय चालूच आहे बघ.
सुरी घ्या आता, कटिंग करा.
दोघांनी हात लावा.
नेहा तू सुरी पकड आणि तुझा हात तो पकडू दे. पकड हात तुझा. तू अरे हात पकड, सुरीच पकडतोय तरी पण. हा इकडे बघा, इकडे इकडे बघ ना आधी. हा केक कटिंग करा. कॉंग्रॅच्युलेशन.
हॅपी बर्थडे.
भरवा.
काय त्याला
हा
जरा धर रे असं.
इकडे बघ ना
त्यांच्याकडे फोकस कर ना.
इकडे बघा. अरे इकडे बघ.
नेहा, इकडे बघ. हा ठीक आहे, चालेल. उभं राहू.
उभं राहा.
हाँ,
तोच भरव की सर्व खाल्ला.
एकट्यानं खाशील ना तर
नाही इकडे बघ. स्वप्नील तुझ्या तोंडाचा पूस. नेहा इथे आहे ना, तिला पुसणार रुमाल.
नाही. हमारे भाई हमेशा
हमारे भाई विधायक है.
हमारे भाई विधायक है.
हॅलो,
चला या सर्वांनी या.
पटकन सोडायला गेले. एक आहे एक. ओ किशोर का 2 मिनिटं या पटकन.
स्वप्नील जरा इकडे सरक ना, खांद्यावरती हात ठेव. हा मस्त, एवढेच आहेत ना ताई? समोर बघा. स्वप्नील जरा मान इकडे कर, बस. ठीक आहे. तर सेकंड अजून कोण? कंटाळला.
बोल, कसं वाटतं तुला म्हणजे स्वप्नीलचा साखरपुडा?
कसं वाटतंय का पूजा आता? तू कुठे चाललाय?
कसा वाटतोय म्हणजे जरा पाऊस नको पाहिजे होता, जर बरं झालं असतं.
हां,
पावसाने सगळी वाट लावलं ना आमची. <laughs>
आणि स्वप्नील थरथरत होता.
आणि स्वप्नील ओय खायला चहा बी त्या दिली नाही ना नवऱ्या मुलाला, म्हणून थरथरत होता.
मग बाब्बा कुठे आहे?
नाही तो तसं नाही, हात ठेवताना असा थरथर.
ए बाब्बा ये. हा देखील स्वप्नीलचा
हा मोठा भाऊ.
छोटा भाऊ स्वप्नील थरथरत होता.
हो हो हो.
आणि कसं वाटतं पावसात साखर?
पावसात ना खूप मजा येते आता, खूप आनंदी वातावरण आहे. छत्री घेऊन फत्री घेऊन आम्ही मजा करतो. छत्री आता रेनकोटची कमी आहे. असाच पाऊस वगैरे हळदीला असेल तर आम्ही खूप आनंद घेऊ.
ए मामा, ते धर छत्री धर आधी.
काय स्वप्नील, कसं वाटतंय?
ठीक, मस्त,
काय मजेत?
बघ इकडे जरा, त्याची केस नीट कर जरा.
मजेत.
कसा तुला म्हणजे तुझा अनुभव कसा होता?
अनुभव चांगलाच होता.
हा,
अनुभव चांगलेच असतात.
आणि
आणि काय,
थरथर भरलं होतं तुला?
तर भरलं होतं, पाऊस आहे ना, थंडी येते.
हा,
पावसामुळे.
पावसामुळे कापरं भरलं. हा,
पावसानं थंडी उडवून टाकला, गारठा आला.
गारठा आला, गरम नाही आला.
होय, गरम नाही झाला, पहिलाच पाऊस आहे ना,
थंडगार, काय म्हणतात त्याला, थंडगार साखरपुडा.
पहिल्याच पावसाचा आनंद लुटायला मिळाला.
ए लिची बी लिची
नाही, पीच पियालो हॅप्पी.
हॅपी बी आला. ठीक आहे.
Sign off
तर मंडळी आता साखरपुडा झाला आहे आणि हे बघा आपले सगळे
या. ओके ब्रो, या चलो बाय बाय.
सर्व माणसं आता आपल्या आपल्या घरी जाणार आहेत. आणि सिद्धूचा कॉल चालू होता.
संपला.
तुझं आहे काय?
अक्षयचा कॉल त्यांनी.
आणि आपण पावसाळी काय म्हणतात त्याला, पावसाळी साखरपुडा बघितलेला आहे.
पावसाळी साखरपुडा बघितलेला आहे.
त्या साखर पण विरघळलेली आहे. <laughs>
काय आमचा ऋषा, ऋषिकेश जोशी
अशी याचे बहुसंख्य
बंधू, आमचा बंधू, सॉरी. चल बाय, चला बाय बाय.
होय, चल.
माझ्याकडे रे. ए हिरो, या माझ्याकडे.
हो बाय बाय.
आमची मागे वाटते गाडी. चला बाय बाय.
चलो भाऊजी.
काका द्या छत्री, मी घेऊन जाते, परत आणून देते. तुमची आहे ना?
अयांश इकडे बघ, इकडे बघ.
आयांश मामा.
This is my.
सोडायचं आहे ना, ते मैत्री पार्क म्हणून एक हॉटेल आहे.
हां, अरे इकडे, अरे इकडे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.